सर्वदर्शनाय या माझ्या चॅनल परिवारातील सर्व सदस्यांना माझा प्रेमपूर्ण आदरपूर्वक नमस्कार. जे माझे व्हिडिओ, माझा चॅनल लाईक करताय, शेअर करताय, सबस्क्राईब करतात, त्या सर्वांना माझा मनपूर्वक धन्यवाद. आजचं आपलं सकारात्मक वाक्य आहे, माझ्या जीवनात आनंद आणि वृद्धी आणणाऱ्या संधींबद्दल मी आभारी आहे. माझ्या जीवनात आनंद आणि वृद्धी आणणाऱ्या संधींबद्दल मी आभारी आहे. रोजच आपल्या दैनंदिन जीवनामध्ये, किंबहुना जरी रोज नाही म्हटलं तरीसुद्धा संधी या शब्दाकडे तुम्ही कोणत्या अर्थाने बघताय, कोणत्या नजरेने बघताय, हे फार महत्त्वाचं आहे. खरं तर रोजच आपल्या जीवनात काही ना काहीतरी संधी येत असतात, काहीतरी नवीन मार्ग, नवीन विचार, नवीन व्यक्ती येत असतात. त्या संधीच असतात रोज आपल्यासाठी. ह्या संधींचा तुम्ही कसा फायदा घेताय, तुम्ही त्या संधींकडे कोणत्या दृष्टीने पाहताय, तुम्ही त्या संधींकडे पाहताय की नाही, त्याचा फायदा कसा करून घ्यायचा, त्याचा कसा उपयोग करून घ्यायचा स्वतःसाठी, हे समजलं पाहिजे, हे आपल्या लक्षात आलं पाहिजे. त्या अर्थाचंच हे वाक्य आहे. अशा माझ्या जीवनात येणाऱ्या संधींचा मी फायदा करून घेत असताना त्या संधींमधून मला जो आनंद आणि जी वृद्धी, म्हणजे जी माझी वाढ होते, वाढ, वृद्धी, समृद्धी हे शब्द फक्त पैशाच्या स्वरूपातच नसतात, संपत्तीच्या स्वरूपातच नसतात. संपत्ती म्हणजे आनंदी जीवन, सुखी जीवन, तुमचं निरोगी आयुष्य, छान आयुष्य की ज्यामध्ये कोणतीही नकारात्मक ऊर्जा नाही असं आयुष्य, ही सुद्धा एक प्रकारची समृद्धीच आहे. तुमचं सभोवतालचं जग कसं आहे, तुमच्या सभोवतालची लोकं कशी आहेत, तुम्ही कोणत्या परिसरामध्ये, कोणत्या जनसमुदायामध्ये कसे राहत आहात, आनंदी आहात, छान आहात, रोज तुमच्या जीवनात छान वाढ होत आहे, हीच समृद्धी. अशा संधी की ज्या संधी माझ्या जीवनात आनंद आणि वृद्धी, वाढ आणतात, अशा प्रत्येक संधींची मी आभारी आहे. माझ्या जीवनात आनंद आणि वृद्धी आणणाऱ्या प्रत्येक संधींबद्दल मी आभारी आहे, कृतज्ञ आहे. मी रोज तुम्हाला सकारात्मक वाक्य, सकारात्मक विचार देत असते. ते तुमच्यापर्यंत पोचतात की नाही, त्याचा तुम्हाला काही फायदा होतो का? जर होत असेल, ते तुम्ही समजून घेत असाल, आचरणात आणत असाल, तर नक्कीच माझ्या व्हिडिओला, माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. जय जय सियाराम, जय श्रीराम, जय जय राधे कृष्ण, जय श्री कृष्ण, जगदंब जगदंब जगदंब. स्वामी ओम.